सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सत्याहत्तराव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी येथे विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यामध्ये केशोरी येथील प्रमुख ध्वजारोहण ग्रामपंचायत कार्यालय येथे केशोरी नगरीचे सरपंच नंदकुमार गहाणे यांच्या हस्ते, तर पोलीस स्टेशन केशोरी येथे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या हस्ते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये केशोरी येथील पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट यांच्या हस्ते, तर डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल केशोरी आणि प्राथमिक आरोग्य केंद्र केशोरी येथे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचबरोबर गावातील आदिवासी सहकारी संस्था, क्षेत्र सहाय्यक, वनविभाग कार्यालय, सार्वजनिक वाचनालय, महात्मा गांधी चौक केशोरी, महात्मा ज्योतिराव फुले चौक, कनिष्ठ अभियंता महावितरण कार्यालय, आदिवासी आश्रमशाळा केशोरी, नवोदय हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय यांसह विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रमाला केशोरी क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, सरपंच नंदकुमार गहाणे, उपसरपंच रामकृष्ण बनकर, पोलीस निरीक्षक मंगेश काळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद उंदीरवाडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अनिल लाडे, माजी अर्थ व बांधकाम सभापती प्रकाश गहाणे, ग्रामपंचायत अधिकारी प्रेमानंद नगराळे, ग्रामपंचायतचे अधिकारी, पोलीस कर्मचारी यांसह महाविद्यालयाचे शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि सर्व शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचबरोबर गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.